मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात ती कथा एक सत्यकथा आहे. सदरील कथेचं नाव आहे भोसले मास्तर. तर मित्रांनो, तुमचा आता जास्त वेळ न घालवता आजच्या कथेच्या पुढच्या भागाला मी सुरुवात करत आहे. या अगोदर आपण या कथेचे दोन भाग आपल्या चॅनलवर ऐकले आहेत. दोन्ही पण भाग एकदम रोमॅन्टिक आणि एकदम मस्त आहेत. तुम्ही जर पूर्ण भाग ऐकला तर तुमचं पाणी नक्की सुटणार आहे. त्यामुळं आपणास अशी विनंती आहे की आपण चॅनलच्या पेजवरती जाऊन या अगोदरच्या पण कथा ऐकायच्या आहेत. चला तर मग आता पुढं काय घडलं ते मी तुम्हाला सांगतो. मग भोसले मास्तरांनी गाडीमध्येच कार्यक्रम सुरू केला. ताई दोन्ही पाय फाकून भोसले मास्तरांच्या हत्यारावर बसली. ते त्यांच्या त्या मोठ्या दांड्यावर बसून ती मस्त मजा घेत होती. मग अगदी सहजपणे भोसले मास्तरांचं ते मोठं दांडा ताईच्या त्या फटीमध्ये घुसत होता आणि ताई दोन्ही पाय त्याच्यावर टेकवून बसली होती. खालीवरी खालीवरी करून ती मस्त मजा लुटत होती. जेव्हा भोसले मास्तरांचा पूर्ण दांडा तिने अगदी सहजपणे तिच्या फटीत घेतला तेव्हा भोसले मास्तरांना तिचा कदाचित राग आला असावा आणि थोडंसं टेन्शन पण आलं. मग ते लगेच ताईला म्हणाले, खरं खरं सांग, या अगोदर तू किती जणांकडून घेतली आहेस, किती जणांना तू तुझ्यावर येऊ दिले आहेस? तशी ताई त्यांना काहीच बोलली नाही. मग पुढं मास्तर म्हणाले, अगं तुझे हे जे आंबे एवढे मोठे मोठे झालेत ना, शाळेमध्ये मी तुला पहिल्यांदा ज्या दिवशी बघितलो त्या दिवशीच मला माहीत झालं होतं एवढे मोठे आंबे सहजासहजी होत नाहीत. त्याला खूप लोकांनी चोखायला पाहिजे, खूप लोकांनी दाबायला पाहिजे आणि तुझी सर्व्हिसिंग पण भरपूर वेळा झालेली असली पाहिजे. त्याशिवाय तुझे आंबे एवढे मोठे कसे काय झाले गं? कारण एक आंबा तुझा हातामध्ये सुद्धा बसत नाही. चांगले हापूस आंबेच तयार केलीस तू तर, असे म्हणून मास्तर परत तिच्या आंब्याला जोरजोरक्यात पिळू लागला. मग ताई थोडी बिघडू लागली. मास्तरांना म्हणाली, सर तुमच्या पाया पडते, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, परंतु मला त्रास नका ना देऊ, सर्व काही प्रेमानं करा. तुम्ही किती जोरात पिळतायत? तसं ते म्हणाले, मग मला अगोदर सांग तू किती लोकांना घेतला आहेस? मग ताई त्यांना म्हणाली, मी किती जरी लोकांना घेतलं तरी तुम्हाला घेते ते बस नाही का? तेवढं बस झालं ना, ते पुरेसं आहे. मी कितीतरी लोकांना घेतलं असलं तरी तुम्हाला काही फरक पडणार आहे का? तुम्हाला जेवढी काही मजा लुटायची आहे आणि जशी लुटायची आहे तसं लुटून घ्या ना. तुम्ही माझ्या बॅगचा कशाला विचार करतायत? मी पाठीमागं कोणासोबत जात होते, कोणाला सोबत घेतले, कोणाच्यासोबत झोपले, तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही फक्त मजा घ्या. तसं मास्तरांना तिचा राग आला. त्याने तिच्या तोंडात तोंड घालून तिच्या खालच्या ओठाला खूप जोरात चावलं आणि तिच्या आंब्याला आता ते जरा जास्त कुस्करू लागले, जोरजोरक्यात दाबू लागले, जोरात पिळू लागले. तशी ती म्हणाली, तुम्ही किती पण पिळत ना त्यातून काही बाहेर येणारच नाही.
मग मास्तर म्हणाले, मला मजा तर येत आहे ना, कारण मला वाटलं होतं की तू फक्त प्युअर माल आहेस आणि आज पहिल्यांदाच तू माझ्यासोबत येतेस, परंतु तू माझा पूर्ण दांडा अगदी सहजपणे तुझ्या फटीत घेतलास. त्यावरूनच मला समजले तुझी सील अगोदरच तुटली आहे, हो ना? तशी ताई गप्प बसली. आता ती गप्प बसल्यास मास्तरांना परत चेव आला. मग ते परत एकदा म्हणाले, सांग ना काय झालं, बोलायला काय झालं? तसं मास्तर जसं तिला विचारू लागले तशी ताई गप्पच होती. मग मास्तर तिच्यावर जरा जास्त जोर जबरदस्ती करत आहे असं मला वाटत होतं. भोसले मास्तर मुद्दाम मुद्दाम ताईला अनेक प्रश्न विचारत होते आणि ते तिला विचारत होते, या अगोदर तू किती जण लोकांकडून घेतले आहेस? परंतु ती त्यांना काही उत्तर देत नव्हती. मग भोसले मास्तर थोडेसे जास्त चिडले आणि त्यांनी तिच्या आंब्याला जास्त झटाझोंब करायला सुरुवात केली. तिच्या आंब्याला ते आता इतक्या जोरात पिळू लागले की तिला जो होत होता तर तो त्रास आता मला सहन होत नव्हता. मी आता चटकरून डोळे उघडावेत आणि काय चालू आहे हे सर्व असं बोलावं असं मला वाटू लागलं. परंतु पुन्हा माझ्या मनामध्ये जीवाची भीती आली. मला चालू गाडीतून ते लोक फेकून देतील असं मला वाटत होतं आणि हे व्हायला काही कमी नव्हतं, कारण भोसले मास्तर तशा प्रकारचा माणूस होता हे आता मला वाटू लागलं. कारण त्यानं घरातून निघताना ताईला तो अगोदर किती गोड बोलत होता, ताईचे कपडे काढेपर्यंत तो तिच्यासोबत किती प्रेमानं वागत होता, हे सर्व काही मी माझ्या डोळ्याने बघितलं होतं. आणि आता जसं ताईचे त्यानं कपडे काढले त्यावेळेला तो तिच्यासोबत किती निर्दयीपणाने वागत होता हे पण माझ्या डोळ्यासमोरच उदाहरण होतं. मग रिकामा कुटाणा कशाला, जे काही होईल ते ताई बघून घेईल ना, ज्यावेळेला ताईला सोसणार नाही त्यावेळेला ती मला हाक मारेल असं म्हणून मी डोळे तसेच त्या पडद्याच्या आडून, म्हणजे माझ्या डोळ्यावर जो रुमाल होता त्या रुमालातून माझे डोळे उघडे ठेवून मी सर्व काही बघू लागलो. तो आता जोरजोरक्यात तिचे बॉल पिळू लागला. तिच्या आंब्यातून जसा की तो रसच काढत आहे असा जोरजोरक्यात तिचे आंबे तो आता पिळू लागला आणि तो तिला चोखूसुद्धा लागला. मग परत एकदा त्यानं तिला विचारलं, तुला मी शेवटचं विचारतोय, सांग, नाही तर तुला बघ काही खरं नाही. तशी ती म्हणाली, मास्तर तुम्ही जे म्हणतायत ना ते बरोबर आहे, खूप अनुभवी आहे आणि हो तुमच्यासाठी ही गोष्ट एक चांगलीच आहे ना, मला या गोष्टीचा खूप अनुभव आहे. तुम्ही जर मला तुमच्या मनाप्रमाणे खेळवायचा प्रयत्न केला असता आणि मी जर नवीन असते, मला काही माहीत नसतं, तर तुम्हाला पूर्णपणे मजा घेताच आली नसती. एखादी नवीन मुलगी तुम्हाला काय मजा देणार, परंतु मी मात्र तुम्हाला अशी मजा देऊ शकेन की तुम्ही तुमच्या आयुष्यात मला कधीच विसरणार नाहीत. आणि हो, इथंच नाही तर तुम्हाला मी शाळेमध्ये सुद्धा दररोज मजा करू देईन. कसं करायचं आहे, काय करायचं आहे हे सर्व तुम्ही माझ्यावर सोपवा. चालू वर्गामध्ये सुद्धा मी तुम्हाला चान्स देईन, तुम्ही बघा, फक्त तुम्ही तयार राहा. माझ्याकडे इतके आयडियाज आहेत की तुम्हीसुद्धा थक्क व्हाल.
मग मास्तर म्हणाले, वा वा पाटलाची पोर, तू खूपच हुशार निघालीस राव. तसं ती हसू लागली. मग मास्तर म्हणाले, तुझ्या घरचं तर वातावरण इतकं कडक आहे, तुझ्या घरात बाहेरचा माणूस कोणीच यायला जमत नाही आणि तुलासुद्धा बाहेर जायला जमत नाही. मग तू हे सर्व काही कधी केलीस आणि कुठं करतेस? तशी ताई त्याच्याकडे बघून म्हणाली, सर हे सर्व काही सिक्रेट आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही फक्त मजा घ्या, बाकीच्या गोष्टीचा विचार करू नका. फक्त तुम्हाला कधी पाहिजे, कसं पाहिजे, कुठं पाहिजे हे फक्त तुम्ही ठरवा, बाकीची सर्व सोयी मी लावते. आणि हो, तुम्ही म्हणतात माझ्या घरी बाहेरचा माणूस यायला चान्स नाही, तर तुमचं म्हणणंसुद्धा बरोबर आहे, परंतु मी तुम्हाला माझ्या घरामध्ये बोलवून घेऊन तुमच्याकडून कार्यक्रम करून घेईन, हा शब्द मी तुम्हाला देते. मित्रांनो, आता ताई एवढ्या बिनधास्तपणे मास्तरला शब्द देत होती, याचा अर्थ असा की ती अनेक दुसऱ्या पण पोरांना घरी बोलवत असेल, परंतु कधी बोलवत होती, कुठून बोलत असेल, या अशा प्रकारचे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये होते, परंतु त्या सर्व प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नव्हती. मग मास्तर तिला म्हणाले, अगोदर तर तू नवीन आहेस, तुला यातलं काही माहीत नाही, म्हणून मी तुला अगोदर एकटाच वापरणार होतो, परंतु आता मात्र नाही. तुझं हे जी सर्व फिलिंग आणि तुझी पद्धत बघून आता मी वेडा झालो आहे, त्यामुळं आज मी तुला डबल धमाका देणार आहे. तशी ताई म्हणाली, म्हणजे ते काय असते? तसा तो म्हणाला, आत्तापर्यंत तू भरपूर घेतली असशील, भरपूर कार्यक्रम केले असशील, परंतु आज तुझ्यासोबत जे काही होणार आहे ना ते या अगोदर कधीच घडलं नसेल. तसं ताई म्हणाली, मला सांगा तरी खरं, म्हणजे या अगोदर घडलं आहे की नाही ते मला पण कळेल आणि मी पण तुम्हाला सांगायला मोकळीच होईन. तसा मास्तर म्हणाला, आता मी घरून येताना तर प्लॅन केला होता तुला मस्त लॉजवर नेऊन मनसोक्तपणे कुस्करून काढावं, परंतु आता मी प्लॅन बदलला आहे. मग ताई म्हणाली, म्हणजे तुम्ही मला आता गाडीतच कुस्करणार आहात, बरोबर आहे ना? लॉजवर जायचा बेत कॅन्सल, हेच आहे ना? तसं मास्तर म्हणाला, अगं वेडी, तसं काही नाही, मी लॉजचे पैसे अगोदरच भरले आहेत, त्यामुळं तुला वाटत असेल की मी लॉजवर न नेता तिथले पैसे वाचवणार आहे आणि सर्व काही बाहेरच करणार आहे. हे बाहेर तर जे करत आहे तो तर फक्त डेमो आहे, लॉजवर तर तुला घेऊन जाणारच आहे, परंतु आता थोडं वेगळ्या पद्धतीत. तशी ताई म्हणाली, काय पद्धत आहे मला पण सांगा ना, मगापासून तेच विचारते तुम्हाला की काय पद्धत असणार आहे आणि मला पण माहीत असायला पाहिजे, कारण सर्व काही माझं डिपेंड आहे. तसे मास्तर म्हणाले, ठीक आहे, तुला आता आवडेल किंवा आवडणार नाही, परंतु मला जसं पाहिजे तसंच मी करत असतो. तशी ताई म्हणाली, हो ना, तुम्हाला जसं पाहिजे तसंच करा, कोण नको म्हणले तुम्हाला, तुम्हाला का मी करू देत नाही म्हणले का? परंतु मास्तर तेवढंच तत्परतेने तिला म्हणाले, अगं मी काय म्हणतोय ते तरी ऐकून घे. परंतु ताई म्हणाली, मला काही ऐकायचं नाही, तुम्हाला जसं जेवढ्या रफ प्रकारात मला रगडायचं आहे, घासायचं आहे, चोळायचं आहे, कुस्करायचं आहे तसं तुम्ही कुस्करू शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसं घेऊ शकता. आणि हो, मी तुम्हाला आणखीन एक शब्द देते, मी कमी पडणार नाही. तुम्ही दमाल परंतु मी मात्र नाही दमणार, कारण माझा स्टॅमिना खूप मजबूत आहे. मास्तर तिच्या हापूस आंब्यावरून हात फिरवत म्हणाले, हो ते तर दिसतंयच. असं म्हणून त्यांनी परत एकदा तिचे आंबे जोरजोरक्यात रगडायला सुरुवात केली. जोरजोरक्यात ते पिळू लागले. तिच्या त्या आंब्याच्या जे समोरचे बोंडसं होते त्याला आता ते जोरक्यात चिमट्या घेऊ लागले. तसं ती म्हणाली, अहो चिमट्या काय घेतायत, दाबा ना त्याला, किती दाबायचे तेवढं, पिरगळा कुस्करा, त्यांच्या माना मोडा, कबुतरांचा जीव घ्या, परंतु चिमट्या नका घेऊ. हे चिमट्या घ्यायचं काही लक्षण ठीक नाही बघा सर. तसं मास्तर म्हणाले, ठीक आहे, तुला खूपच अनुभव आहे. असं म्हणून त्यांनी परत तिच्या आंब्यांना जोरजोरक्यात दाबायला सुरुवात केली. आता तिच्या आंब्याला ते इतक्या जोरक्यात दाबत होते, त्यांच्या अंगात होती नव्हती तेवढी ताकद काढून ते तिचे आंबे दाबत होते, परंतु तिला काहीच त्रास होत नव्हता. आता ती पण एकदम गरम झाली होती. मग ती म्हणाली, आता तुम्ही कितीही जोरात दाबलात तरी मला काही फरक पडणार नाही. तसं मास्तर म्हणाले, का गं, काय केलीस तू? तशी ती म्हणाली, मला सुरुवातीलाच फरक पडतो, त्यानंतर काहीच नाही. एकदा मी गरम झाले की संपलं. तुम्हाला जसं पाहिजे तसं पुन्हा दाबा, रगडा, चोळा, मला काहीच फरक पडत नाही, उलट मला जास्त जास्त मजा येते. मग मास्तर पुढं म्हणाले, म्हणून तर मी तुला डबल धमाका करायचं ठरवलं आहे. तशी ती परत म्हणाली, सांगा ना मला डबल धमाका काय? मग ते लगेच ड्रायव्हरला उद्देशून म्हणाले, सुरेश. त्यांच्या ड्रायव्हरचं नाव सुरेश होतं हे मला आत्ता माहीत झालं. सुरेश म्हणल्यानंतर ड्रायव्हरनं म्युझिक बंद केलं आणि हो सर बोला ना असं तो म्हणाला. त्यावेळेला मास्तर लगेच त्याला म्हणाले, आज तुझी पण लॉटरी लागणार आहे. तसं सुरेशला जसं काही समजलंच नाही असं समजून सुरेश म्हणाला, काय झालं सर, माझं काही चुकलं का? तसं मास्तर त्याला म्हणाले, अरे आज हे फुलपाखरू तुलासुद्धा वापरायला मिळणार आहे. तसं तो आनंदानं उडीच मारला. तो लगेच म्हणाला, सर खरं म्हणतायत का? आजपर्यंत या गाडीमध्ये कितीतरी लोकांना तुम्ही कुस्करलं आहे, परंतु फक्त बघायचीसुद्धा मला परवानगी नाही, आणि आज मात्र तुम्ही एवढे माझ्यावर खुश का झालात, काय कारण आहे? तसं मास्तर म्हणाले, अरे ही इतकी एकदम परफेक्ट आहे की माझ्याच्यानं हिला काहीच होणार नाही, त्यामुळं माझं नाक हिनं खाली करून गेल्याशिवाय सोडणार नाही, आणि ही नक्कीच मला डवचणार, मला नक्की म्हणणार तुमच्याच्यानं काहीच झालं नाही बघा, तुम्ही हरलात मी जिंकले, हीच गोष्ट मला होऊ द्यायची नाही, त्यामुळं आज तुला पण संधी देतोय. तशी ताई हसू लागली आणि लगेच ती म्हणाली, हो हो ठीक आहे ठीक आहे, असं म्हणतायत का, याला डबल धमाका म्हणतायत का? तसं मास्तर तिला लगेच म्हणाले, म्हणजे हे पण तुला माहीत आहे का? मग ताई म्हणाली, तुम्ही फक्त तुम्हाला जसं पाहिजे तसं घ्यायचा प्रयत्न करा, मला काय माहीत आहे आणि काय माहीत नाही हे विचारू नका, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही कुस्करू शकता. मित्रांनो, आता माझ्या लक्षात आलं होतं ताईचे आंबे खरोखरच अगदी सहजपणे मोठे झाले नव्हते, कारण तिच्या वर्गातल्या बऱ्याच मैत्रिणी मी पाहत होतो. आमच्या घरी तिच्या वर्गातल्या बऱ्याच पोरी यायच्या, परंतु तिचे आंबे जेवढे मोठे होते तेवढा आंबा कुणाचाच मोठा नव्हता. प्रत्येकाच्या कैऱ्या होत्या, परंतु ताईकडे मात्र हापूस आंबे होते. या हापूस आंब्याला बघून मी मी म्हणणारे लोक तोंडातून पाणी गाळत असत.
मग मास्तरांचा ड्रायव्हर जो होता सुरेश, तो मास्तरांना म्हणाला, सर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, परंतु ही एकटीच मैना आली नाही ना, हिच्यासोबत हिचा भाऊ राजेश पण आला आहे, त्याचं काय करायचं? तसं मास्तर खूप हुशार होते. त्यांनी त्याला सांगितलं, जवळच्या एका दुकानातून तू लिंबू सरबत मागून घे आणि वाटलंच तर आपण हॉटेलवर गेल्यानंतर लिंबू सरबत मागू. माझ्याकडे एक पुडी आहे, ती पुडी याला त्या लिंबू सरबतातून पाजवून टाकू, म्हणजे हा बिनधास्त झोपी जाईल. आपण सर्वजण एकच खोली घेऊत आणि त्या खोलीमध्ये याला झोपवूत, आपला कार्यक्रम चालेल आणि हा मात्र मस्त झोपी जाईल. त्यांचं बोलणं ऐकून माझ्या अंगावर काटा येत होता. मित्रांनो, त्यांचे विचार कसे होते हे माझ्या लक्षात आलं होतं. आता ते मला लिंबू सरबतमधून काहीतरी गुंगीचं औषध पाजवणार होते आणि दोघे पण मस्त तिच्यासोबत खेळ खेळणार होते. परंतु मास्तरसोबत ती कसा खेळ खेळत होती हे मी बघितलं होतं. आता ती दोघांना एकत्रित कसं घेईल हे पण मला बघायची इच्छा होती आणि त्यामुळं मी ते लिंबू सरबत काही पिणार नव्हतो. परंतु ते लिंबू सरबत त्यांनी जर मला दिलं तर कसं करणार, पिण्यापासून ते वंचित कसं राहायचं, प्यायचं कसं कॅन्सल करू, असे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये होते. मग मी त्यावर एक तोडगा काढला. लिंबू सरबत जर त्यांनी दिलं तर ते लिंबू सरबत कसं तरी करून पिल्याचं नाटक करून सांडून टाकायचं किंवा काहीतरी करायचं असा विचार केला आणि म्हणालो, ठीक आहे, आणखीन आपल्याकडे थोडा वेळ तर आहेच, जेव्हा आपण हॉटेलवर जाऊन पोहोचू त्यावेळेला ठरवू. आणि हो, आपण स्वतःच म्हणायचं मला झोप येते, त्यामुळे ते लिंबू सरबत पाजायचा काही प्रश्नच येणार नाही. मग त्या इच्छित स्थळावर आम्ही जवळजवळ अर्ध्या तासानंतर पोहोचलो. मी माझ्या मनामध्ये पूर्ण प्लॅन बनवला होता, काय करायचं आहे, कसं करायचं आहे याची प्लॅनिंग मी अगोदरच आखून ठेवली होती. मग 15-20 मिनटे मास्तर तिच्या आंब्यासोबत खेळत होता, परंतु आता त्यांच्या दोघांमध्ये जी ठोकाठोकी होती ती पूर्णपणे थांबली होती आणि सुरेशसुद्धा आता आरसा तिच्या तोंडावर सेट करून तिचं सौंदर्य तो आरशामध्ये बघत होता. मास्तरांनी त्याला सांगितलं, आता गाडीकडे लक्ष दे, ड्रायव्हिंगकडे लक्ष दे, समोर रस्त्याकडे बघ, काहीतरी अपघात करून ठेवशील, सर्व काही तुला पण मिळणार आहे, त्यामुळं एकदम बिनधास्त राहा. मग सुरेश एकदम खुश झाला आणि मास्तरांना म्हणाला, सर तुमचे उपकार खूपच आहेत आणि आज तर तुम्ही एकदम कहरच केलात. तसं मास्तर म्हणाले, अरे माझं काहीच नाही, हे सर्व काही स्वातीची देण आहे. ती तयार जर झाली नसती ना, मी काहीच करू शकलो नसतो, परंतु तिचाच प्लॅन होता गाडीने यायचा. तसा तो ड्रायव्हर खूपच खुश झाला. मग सुरेश स्वातीला म्हणाला, हो स्वाती, तुझीच आयडिया होती का? तसं स्वाती हसू लागली आणि लगेच म्हणाली, हा थोडंसं हळू बोला, नाहीतर राजेश जागी होईल. आणि घरी मात्र खूप मोठा कुटाणा व्हायचा. मग मास्तर म्हणाले, अगं काहीच होणार नाही, तू नको काळजी करूस, मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेतेस.
मग आम्ही ज्या गावाला पोहोचणार होतो त्या गावामध्ये गाडी येऊन पोहोचली. तसं ड्रायव्हर म्हणजे सुरेश सरांना विचारलं. सुरेश त्यांना म्हणाला, सर कोणत्या रिलॅक्सवरच घ्यायचं आहे ना, कोणत्या लॉजवर जायचं आहे आपला, रिलॅक्सवरच जायचं आहे का? तसं सरांनी होकार दिला. मग सुरेशनं रिलॅक्स लॉजकडे गाडी वळवली. बहुतेक सुरेशला सर्व काही माहीत असावं. त्या लॉजच्या पार्किंगमध्ये गाडी लावल्यानंतर त्यांनी मला उठवलं. आता गाडी पार्किंगला लावण्याच्या अगोदरच ताईनं अंगावर पूर्ण कपडे घातले होते. मग आम्ही तिथं उतरून त्या लॉजकडे चालू लागलो. जात असताना जसं काही वाट रस्त्यात काय घडलं मला काहीच माहीत नाही असं मी दाखवत होतो. मग मी हळूच ताईला म्हणालो, ताई काय झालं? तसं ती म्हणाली, अरे काही नाही, आपल्याला इथं फ्रेश व्हायचं आहे. आणि मी म्हणालो, मला तर खूप गाढ झोप लागली होती आणि मला आणखीन पण झोप लागते, मला झोपायचं होतं. मग मास्तरच्या मनात होतं मला गाडीतच झोपावं, परंतु ताई म्हणाली, नको नको, गाडीत नको, आपण त्याला रूममध्ये घेऊन जाऊत. मित्रांनो, पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. बाय बाय मित्रांनो.